श्री अभिजित उर्फ सरदार भाऊ सरावणे यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्री अभिजित उर्फ सरदार भाऊ सरावणे फाउंडेशन आणि वैभव लक्ष्मी ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कैलासवासी अभिजित उर्फ सरदार भाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सध्या सर्वत्र भेडसावणारी मोठी समस्या म्हणजे रक्ताची कमतरता. या अनुषंगाने फाउंडेशनमार्फत गुढीवाडी येथील प्राथमिक शाळेमध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला सर्टिफिकेट कार्ड तसेच कुटुंबातील व्यक्तीसाठी मोफत रक्तपुरवठा करणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. तसेच प्रत्येक रक्तदात्याचा मान्यवरांच्या हस्ते उचित असा सन्मान करण्यात आला. यावेळी गुढेवाडी सरपंच विलास सरावणे, फाउंडेशनचे आधारस्तंभ सागर सरावणे, प्रकाश बालनकर, अध्यक्ष सतीश पाटील, शांताराम बुगडे, मारुती कांबळे, डॉक्टर रणजित सरावणे, संतोष सुतार, ग्रामसेवक दीपक कुंभार, संदीप चरापले, समीर सरावणे, योगेश कुंभार, कुणाल सूर्यवंशी, अरुण सूर्यवंशी, प्रवीण कोरगावकर सह गुढेवाडी येथील तरुण मंडळी, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.